बीड लोकसभेचे खासदार बजरंग सोनवणे यांनी बीडच्या जिल्हा रुग्णालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी आरोग्य व्यवस्थेचा आढावा घेतला. यावेळी त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी यांची देखील उपस्थिती होती. बीड लोकसभेचे खासदार बजरंग सोनवणे हे पहिल्यांदाच बीडच्या रु जिल्हा रुग्णालयामध्ये आज गुरुवार दिनांक तेरा जून रोजी सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या दरम्यान त्यांनी जिल्हा रुग्णालयामध्ये येऊन जिल्हा रुग्णालयाचा आढावा घेतला. यामध्ये जिल्हा रुग्णालयात असणारी आरोग्य व्यवस्था, मोफत उपचार, औषधी तसेच या ठिकाणची असणारी दुर्गंधी तसेच विविध विषयावर त्यांनी प्रकाश टाकला. यावेळी त्या ठिकाणी अतिरिक्त शल्यचिकित्सक तसेच अन्य अधिकारी, डॉक्टर, कर्मचारी यांची देखील उपस्थिती होती. यावेळी त्यांनी आढावा घेऊन सक्त ते त्या सूचना त्यांनी आरोग्य विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांना दिल्या आहेत.
वाचतात एवढं मला सांगा, काय कारण आहे? तो आपल्या घरातला एखादा पेशंट आहे, त्याचं काय करणार आपण? तुम्ही एवढी दवाखान्यात घाण आहे, एवढे तुम्ही एवढे पैसे हे करताय, एवढं तुम्हाला सर्व आहे, तर असं का? आरोग्य विभाग मी पण सांभाळा छोटा का होईना जिल्हा परिषद, मग तुम्ही एवढं सगळं असताना असं का? आणि एक आत्महत्या होती, त्याला अकरा तास उलटतात, तुम्ही तुमचं पीएम करत नाही. तुमच्याकडे नाही, मग तुम्ही रिपोर्ट द्याल कराल, तुम्हाला कोण पाठराखण करेल मला माहिती नाही, पण हा विषय चुकीचा व्हायला. जिल्ह्याला तुम्ही एवढा मोठा हजारो करोडचा खर्च आहे वर्षाचा या हॉस्पिटल. तुम्ही सर्व म्हणजे तुमचे सर्व डॉक्टर्स आहेत, सर्व नर्स स्टाफ आहे, कुठंच कोणी नाही. तुमचे.
अशा प्रकारे नवनिर्वाचित खासदार बजरंग सोनवणे यांनी पहिल्याच भेटीमध्ये जिल्हा रुग्णालयात ॲक्शन मोडमध्ये येऊन त्यांनी चांगलाच आढावा घेतला.